नमस्कार, मी हेमलता. कलामंच या समूहामार्फत स्वरचित काव्यरचना या उपक्रमात मी माझी कविता सादर करीत आहे. कवितेचे नाव आहे सारे बदलते आहे. भले प्रशस्त जुने अंगण लोपकी हो पावले. भले प्रशस्त जुने अंगण लोपकी हो पावले. इवलीच रांगोळी अन साच्यात लक्ष्मी पावले. परसबाग लोपली घरात बॉन्साय पिकले. परसबाग लोपली घरात बॉन्साय पिकले. खरंच आज सारे बदलते आहे. घर भरले कुटुंब सजले एकत्र सारे नांदले. घर भरले कुटुंब सजले एकत्र सारे नांदले. नव्या संस्कृतीत मात्र थोडेच डोके राहिले. आम्ही ऐवजी आमचे ऐकण्या कानही सरावले. आम्ही ऐवजी आमचे ऐकण्या कानही सरावले. खरंच आज सारे बदलते आहे. चाळीमधले जगणे म्हणजे वसुधैव कुटुंब जणू. चाळीमधले जगणे म्हणजे वसुधैव कुटुंब जणू. 3 BHKमध्ये तो एकोपा कुठून आणू? अंगत पंगत या नावाचे हॉटेल मीच शोधले. अंगत पंगत या नावाचे हॉटेल मीच शोधले. खरंच आज सारे बदलते आहे. जिल्हा परिषद शाळेत आम्ही बरेच काही शिकलो. जिल्हा परिषद शाळेत आम्ही बरेच काही शिकलो. इंग्लिश माध्यम मुलांचे आम्ही रंजीस टेकलो. खरडे घाशी करतो पिता मुलगा परदेश गाठतो. खरडे घाशी करतो पिता मुलगा परदेश गाठतो. खरंच आज सारे बदलते आहे. म्हातारे आईबाप आता जरा अडगळ वाटते. म्हातारे आईबाप आता जरा अडगळ वाटते. मुलांच्या प्रपंचात त्यांची लुडबुड नकोच वाटते. वृद्धाश्रमांची चौकशी मग सोयीस्कर भासते. वृद्धाश्रमांची चौकशी मग सोयीस्कर भासते. खरंच आज सारे बदलते आहे.
Change is constant हेच अखेर सत्य आहे. Change is constant हेच अखेर सत्य आहे. मावळत्या उन्हात माझी आसवे मी सुकवत आहे. हसऱ्या चेहऱ्याने नवविचार मी स्वीकारत आहे. हसऱ्या चेहऱ्याने मी नवविचार स्वीकारत आहे. आज सारे बदलले आहे, अगदी माझे मत हे. <laughs> मीच अवघी बदलते आहे. खरंच आज सारे बदलते आहे. आज सारे बदलते आहे. धन्यवाद.